पुण्यात आयोजित ब्रुसेल्सच्या प्रतिष्ठित बाराव्या वार्षिक आंतरराष्ट्रीय Symposium on Intensive Care and Emergency मेडिसिनमध्ये देशातील सुप्रसिद्ध तज्ज्ञांनी भारतातील अँटीबायोटिक औषधांचा अतिवापर आणि दुरुपयोग यामुळं विशेषतः बॅक्टेरियामध्ये अँटीमायक्रोबायरल रेझिस्टन्स म्हणजे ए एम आरच्या वाढत्या घटना कशा कमी करता येतील यावर चर्चा केली. याकरता विशेष चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. या चर्चासत्रात नागरिकांना अनावश्यक प्रतिजैविकांचे वापर न करण्याचा सल्ला देण्यात आला. या चर्चेत डॉक्टर कपिल झिरपे, डॉक्टर सुलभ दीक्षित, डॉक्टर शिरीष प्रयाग, डॉक्टर तनु सिंगल, डॉक्टर यतीन मेहता या तज्ज्ञांनी प्रतिजैविक प्रतिरोधक क्षमता कमी करण्यासाठी आवश्यक रणनीती तयार करण्याचं अत्यंत आवश्यक असल्याचं सांगितलं.
इन्फेक्शनमध्ये जर ब्लड प्रेशर कमी जास्त जायला लागला, दम लागायला लागला, जसं आपण आता समजलं, किंवा तो मनुष्य ग्लानीमध्ये जायला लागलेला, तर तो गंभीर प्रकारचे इन्फेक्शन असतात, ते सेप्सिस म्हणजे ऑर्गन इन्व्हॉल्वमेंट असते. हा आत्ता आपल्या देशातला सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे, हा जगातला प्रॉब्लेम आहे. म्हणजे आपण कॅन्सर किंवा हार्ट अटॅकबद्दल अत्यंत मोठ्या प्रमाणात बोलतो, पण सेप्सिसबद्दल हा अवेअरनेस क्रिएट करण्यामधल्या इश्यूजमुळे आपण येत नाही. आणि हा सेप्सिस जर आपल्याला कंट्रोल करायचा असेल तर ही जबाबदारी फक्त डॉक्टरांची आहे किंवा फक्त गव्हर्नमेंटची आहे किंवा कॉमन मॅनची नाही, प्रत्येकाची आहे. म्हणजे government, doctors, specialist, I D specialist, common man आणि मीडिया म्हणजे आप आणि फार्मसिस्ट, आपण ह्या सर्वांनी मिळून हा कंट्रोल केला तर होणार आहे.
Pharmacy.
हा प्रॉब्लेम म्हणजे आत्ता जे आपण बघतोय तो टिप ऑफ the iceberg बघतोय. ॲक्च्युली मेजर इश्यू अजून आपल्याला साम सामोरं जायचं आहे त्याला. ह्या माध्यमातून मी एवढी सर्वांना विनंती करू शकतो की आपल्या सर्वांनी मिळून जरी इव्हन सेप्सिसचा अवेअरनेस जरी करण्यात आपण यशस्वी झालो तर सेप्सिसमुळं होणारी मॉर्टॅलिटी म्हणजे त्याच्यामुळे जे दगावतात ते आपण प्रमाण कमी करू शकतो. किंवा त्याच्यामुळं मॉर्बिडिटी म्हणजे कित्येक वेळेला गंभीर इन्फेक्शन झाल्यावर तो कित्येक दिवस आयसीयूत असतो, कित्येक दिवस हॉस्पिटलमध्ये असतो आणि त्यानंतर तो बेडरिडन घरी पण राहू शकतो. हे जे त्याचे लाईफ क्वालिटी ऑफ लाईफ जे फरक पडतो ते आपण कंट्रोल करू शकतो. त्यामुळे
सर, यावेळेचा कॉन्फरन्सचा विषय तुम्ही खूप चांगला निवडलेला गेला गेला आहे. भारतामध्ये अँटीबायोटिक्स यूज करणं, सर्रास यूज करणं, या संदर्भात काय सांगाल तुम्ही?
आत्ता जर तुम्ही बघितलं ना की अँटीबायोटिक यूज करणं हा फक्त आयसीयूचा विषय नाही आहे, नाहीतर जनरली आपण अतिदक्षता विभागातल्या तज्ज्ञांना हे प्रश्न विचारत असतो, पण अँटीबायोटिकचा यूज हा कॉमन मॅनमध्ये पण आहे, ओव्हर the counter medicine मिळतात तो पण आहे, जनरल प्रॅक्टिशनर लेवलला जो यूज होतो तो पण आहे, फिजिशियन लेवलला कन्सल्टेशन होतो तो पण आहे, आयसीयूतल्या डॉक्टरांकडे होतो तो पण आहे. त्यामुळे तो एवढ्या व्हेरियस लेवलला आपल्याला तो टॅकल करायला पाहिजे. इव्हन आजचा एक जो टॉपिक आहे की ॲम्ब्युलन्समध्ये अँटीबायोटिक देण्याबाबत, म्हणजे प्रोफेसर विन्सेंट त्याबद्दल बोललेले आहेत की इव्हन ॲम्ब्युलन्समध्ये अँटीबायोटिक द्यायचं का नाही, दिलं तर पहिला शॉट कधी द्यायचं, त्याचे इंडिकेशन्स असतात. त्यामुळं हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे आणि त्या पद्धतीने आम्ही तो उलगडून ठेवायचा प्रयत्न करतो. पॅन्डेमिक होता, it is like a slow poisoning. हे जे आपण आता सेप्सिसचं म्हणतो ना, आता जर तुम्ही जर दीक्षित डॉक्टर दीक्षितांनी सांगितलं फिगर बघितल्या तर जवळजवळ पन्नास मिलियन पेशंट सेप्सिसला असतात आणि त्यातले अकरा मिलियन लोक जीव गमावतात सेप्सिसमध्ये. आणि जर तुम्ही वेस्टर्न कंट्रीचे स्टॅटिस्टिक्स बघितली तर एकशे अठ्ठेचाळीस मागं एक पेशंटला सेप्सिस असतो, भारतामध्ये दोनशे पंधरा मागं एक लोकांना सेप्सिस असतो. हे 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 स्टॅटिस्टिक्स आहे, हे कदाचित अजून ह्याच्यापेक्षा खूप मोठ्या प्रमाणात असू शकतं. तर त्या प्रमाणात जे आपल्याला अवेअरनेस करायचं आहे किंवा त्याला कंट्रोल करायचं हे जास्त महत्त्वाचं आहे.
माइक्रोबियल रेजिस्टेंस की प्रॉब्लम है. अंदाज़ा लगाया जा सकता है कि दो हज़ार पचास तक दस मिलियन लोग इससे मरेंगे और जो मौतें एंटी माइक्रोबियल रेजिस्टेंस से होंगी वो कैंसर, हार्ट डिजीज़ से भी ज़्यादा होंगी और इंडिया इससे सबसे ज़्यादा ग्रस्त है. और जो एंटी माइक्रोबियल रेजिस्टेंस होता है वो इसलिए ज़्यादा होता है क्योंकि एंटीबायोटिक्स हम गलत तरह से यूज़ करते हैं और अगर हमें इससे विजय पानी है तो एंटी माइक्रो एंटीबायोटिक्स का यूज़ हमें कम करना है और इसकी रिस्पॉन्सिबिलिटी सबके साथ सबकी है, गवर्नमेंट के साथ है क्योंकि उनको एंटीबायोटिक्स वेटरनरी इंडस्ट्री में कम करनी है, उनको एंटीबायोटिक्स का यूज़ रेगुलेट करना है ताकि बिना डॉक्टर के प्रिस्क्रिप्शन के लिए के वजह से वो न के बिना वो नहीं बिक सके. फार्मासिस्ट को एंटीबायोटिक्स बिना प्रिस्क्रिप्शन के नहीं देनी है. इसके साथ फार्मा इंडस्ट्री को भी एंटीबायोटिक्स को प्रॉपरली प्रमोट करना है. जो जेनेरिक एंटीबायोटिक्स है उनकी क्वालिटी रेगुलेट होनी चाहिए और डॉक्टर्स को भी एंटीबायोटिक्स बहुत प्रॉपरली प्रिस्क्राइब करनी है, वायरल इन्फेक्शंस के लिए नहीं प्रिस्क्राइब करनी चाहिए और पेशेंट्स को भी बिना प्रिस्क्रिप्शन के एंटीबायोटिक्स नहीं लेनी चाहिए और अगर उन्होंने एंटीबायोटिक्स स्टार्ट किए हैं तो उनको उसका पूरा कोर्स करना चाहिए. तो अगर हम ये सब चीज़ें इम्प्लीमेंट करेंगे तो ही एंटी माइक्रोबियल रेजिस्टेंस कम होगी और तभी हम लोग इस प्रॉब्लम को कम कर सकते हैं.
Thank you ma'am.